नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण करणार आहोत कारल्याची चमचमीत झणझणीत अशी रसरशीत अशी भाजी. तर बघा, अगदी ताजे हिरवेगार मी कारले पाव किलो आणलेले आहेत. त्याचे आता छोटे छोटे आपल्याला काप करून घ्यायचे. तर बघा, असे छोटे छोटे काप करून अगदी त्यातल्या बिया बाहेर काढायच्यात. निब्बर जर असतील तर बिया काढून घ्यायच्यात आणि कोवळ्या असतील तर ठेवल्या तरी चालतील. त्याचे आता पातळ पातळ काप करून घ्यायचे. तर बघा, आता सगळ्या कारल्यांचे मी बारीक पातळ असे काप करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला टाकायची हळद, नंतर मीठ घालायचं आहे आणि लिंबू पिळायचं आहे. तर लिंबामधली बी काढून घ्यायची, कारण लिंबाची बी जर त्यामध्ये गेली तर भाजीतही जाईल. तर आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि 7 ते 8 तासासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता ही भाजी मी उद्या सकाळी करणार आहे, म्हणून मी रात्रीच हळद मीठ लावून ठेवलं आहे फोडींना. तर बघा, आता सकाळी तुम्ही बघू शकता ह्या फोडी अगदी मऊ झालेल्या आहेत आणि बघा त्याला पाणी पण सुटलेलं आहे. आता आपण असंच दोन्ही हाताने चांगलं दाबून पिळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी निघून जातं, कडवट पाणी निघतं आणि या फोडी कडवट थोड्याशा कमी होतात. तर आता सगळं आपण पिळून घेऊयात. असं केल्यामुळे भाजी कडू होत नाही. तर आता बघा तुम्ही, त्यातलं पाणी बरंच निघालेलं आहे, हे कडवट पाणी आहे. आता हे आपण टाकून द्यायचं आहे. तर आता मी गॅसवरती कढई ठेवली, त्यात 2 चमचे तेल घालते. आता त्यामध्ये आपल्याला हे कारले फ्राय करून घ्यायचे. अगदी 2 ते 3 मिनिटच कारले हे फ्राय करायचे, जास्त वेळ करायचं नाही, कारण मग नंतर फोडी वातड होतात, खाताना आपल्याला चावायला वातड लागतं. त्यामुळे अगदी 2 ते 3 मिनिटच फ्राय करायचे मंद गॅसवरती. आता फोडी काढून घेतल्यात मी एका प्लेटमध्ये. आता पुन्हा कढईमध्ये आपण तेल घालायचं आहे. 2 चमचे मी तेल टाकते.
आता तेल तापलं की त्यामध्ये मोहरी, जिरे घालायचे. आता हे चांगलं तडतडलं की त्यामध्ये हिंग घालायचं आहे. आणि आता आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर मी मध्यम आकाराचे 2 कांदे कापलेले आहेत बारीक. तर कांदा आपल्याला त्यामध्ये तेलात फ्राय करायचा आहे. आता गुलाबी रंग येऊ द्यायचा आहे कांद्याला, तोपर्यंत मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. तर बघा गुलाबी रंग आला आहे कांद्याला. आता आपण त्यामध्ये घालायचं आहे आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. आता ती पण त्यामध्ये चांगली परतून घ्यायची. आता चांगली परतली गेलेली आहे. आता त्यात आपल्याला घालायचेत मसाले. तर हळद घालायची, नंतर लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही आपल्या तिखटाच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकता. आणि बेडगी मिरची पावडर मी त्यामध्ये घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं आपण पुन्हा एकत्र करायचं आहे. मंद गॅसवरतीच एकत्र परतून घ्यायचं आहे. गॅस मोठा करू नका, कारण हे मसाले जळले की भाजीला करपट वास येतो. आता हे चांगलं परतलं की त्यामध्ये आपण आता कारल्याच्या फोडी घालायच्यात. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात, मिक्स करून. त्यामध्ये अजून आपण धने पावडर घालायची. आता पुन्हा सगळं एकत्र केल्यानंतर आपण त्यात गरम पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी आता मी अर्धी पळी घालते. तर मला ही भाजी थोडीशी कोरडी बनवायची. तुम्हाला जर थोडं अंगापुरता रस्सा ठेवायचा असेल तर पाणी थोडंसं तुम्ही जास्त घाला. आता मी थोडं थोडं पाणी घालूनच शिजवणार आहे, कारण कोरडी करायची मला. आता झाकण ठेवायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून त्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर आता बघू शकताय तुम्ही, पुन्हा 2-1 मिनिटांनी पुन्हा झाकण काढून मी बघतीये. तर पाणी पूर्ण आटलेलं आहे, पण अजून थोडंसं कारलं कच्चं आहे.
पण हे कारलं जास्त शिजूसुद्धा देऊ नका, कारण गाळ जर झालं तर चांगलं लागत नाही. तर पुन्हा थोडंसं पाणी घालून मी पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. तर तुम्हाला थोडा अंगापुरता जर रस्सा ठेवायचा असेल तर पाणी थोडंसं जास्त घालून तुम्ही हे कारले शिजवून घ्या. तर पुन्हा झाकण ठेवते. आता पुन्हा 2-1 मिनटांनी बघते तर पाणी बघा आता थोडंसं आटलेलं आहे आणि कारलं पण आता चांगलं शिजलेलं आहे. तर मला अशाच पद्धतीची भाजी हवी आहे म्हणून मी पाणी थोडंसं कमी टाकलं. तर बघा आता शिजलं हे, जास्तही गाळ होऊ द्यायचा नाही फोडींचा. तर आता बघा आपली ही भाजी चांगली तयार झालेली आहे. आता झाकण ठेवते थोडा वेळ आणि हे बघा मस्त असं त्याला तेल सुटलं आहे. तर मी आता 1 ते 2 वेळा अजून पुन्हा पाणी टाकलं होतं, थोडंसं ओलसर भाजी राहण्यासाठी. तर मस्त असं आता आपलं कारलं तयार झालेलं आहे. तर बघू शकताय पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खूप छान लागतं आणि नुसतंसुद्धा खाल्लं तरीसुद्धा ही भाजी खूप छान लागते. लोणच्यासारखं तोंडी लावायसाठी सुद्धा तुम्ही ताटात घेऊ शकता. अगदी न खाणारेसुद्धा आवडीने खातील. नक्की तुम्ही ट्राय करून बघा एकदा. आणि हे कारलं किंवा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजेच तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर माझ्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला तर मग भेटूया तशाच छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.